तो रोहन रंडे निडोरीचा मुरगुडला सराव करणारा अनेक पदकाचा मानकरी आहे. ग्रेको रोमन मधला उपमहाराष्ट्र केसरी पदाचा मानकरी आहे आणि त्याच्याबरोबर टकरा लागला इम्रान मुजावर. गंगावेश चांदीचा काळ्या लंग्यातला पैलवान आहे. विश्वास हरुगल्याचा पठ्ठा. टक्कर काटे की लढत काटे की, मनगटाला मनगट कणखरच असावं लागतं, टकरीला टक्कर वाघाचीच असावी लागते. आणि अशी लढत पट्याला लागला रोहन रंडे. ताबा घेतलेला आहे, ताबेवर बनलेला आहे, पण खालच्याला बैठकच घेतलेली आहे उठून निघून जाण्याची. त्याला हनुमंती बैठक म्हणतात, कारण दोन्ही हनुमंताचे भक्तच आहेत, दोन्ही धारदार पातीच आहेत. कुठलं कुणावर घाव करल आणि कुणाचा कुणावर वर्मी घाव बसल सांगताच येत नाही. अशा दोन्ही कुस्त्या आहेत या. आता इकडच्या बाजूला सुदेश ठाकूर आलेला. हा प्रदीप सुदेशचा भाऊ ताबा रोहनने घेतलेला आहे, पण किल्ली तोडून निघून जाणार का तिथंच गारच करणार? हजारोंचे डोळे वेधलेली कुस्ती आहे, हृदयाचा ठाव घेणारी कुस्ती. कुस्ती म्हणतोय मी. हे समीकरण आहे तुमच्या आमच्या अंतःकरणातलं, तुमच्या आमच्या रक्तातलं, तुमच्या आमच्या नसानसातलं भिंडल आहे. म्हणून आम्ही जाईल तिथं सांगतो, छातीनं पुढे दाबायला लागलाय. अंगात मस्ती मकर कुस्ती, जिथं वाडी आणि वस्ती तिथं कुस्ती. हीच आमच्या हिंदुस्थानच्या मातीची संस्कृती. हाय हाय नि बाय बाय, डीजे आणि डॉल्बी धिंगाणा ही आमची संस्कृती नाही आहे बर का. आम्ही आता तिकडं लोंढा लागलाय. शंभर मिली क्वार्टर हाणायची आणि असा का डान्स करायचा, कंबरच वाकून डान्स करतोय. निम्मा बाप आहे निम्मी बाई, हिजड्याची संस्कृती म्हणतात त्याला, हिजड्याची. काय जपायला लागलोय आम्ही? म्हणून अभिनंदन करतोय या कमिटींचा. लाख लाख धन्यवाद सचिन दिनकर पाटील आणि मातीची मशागत करणारा ठाण्यावाघ विशाल पाटील. कौतुक आणि अभिनंदन या कमिटींचं आणि या वाघांचं. का करायचं? संस्कृतीला आणि परंपरेला जपणाऱ्यांचं, पतन करणाऱ्यांचं नाही, अधोगती करणाऱ्यांचं नाही. अधोगती करणाऱ्यांच्यावर आम्हाला बोलायचं नाही.
आम्हाला नको आहे ते, पण आता तेच सगळं पिसळायला लागलंय आणि तरुणाई बिघडायला लागली. या भविष्यात आमच्या वाट्याला काय असणार? माता पित्याला विचार करायची वेळ आली तुम्हाला आम्हाला. हे थांबवायला लागलं आणि घिस्सा धक्का घिस्सा, पण अजूनही दाद दिलेला नाही. इम्रान मुजावर आहे तो तितकाच काळा पहाड, कारण काळा दगडाला काळा दगड टकरायला लागलाय, ठेणग्या तोडत असतात. वरची आभाळात ती वीज खालच्या डांबावर येऊन टक्करली, धप क्षणात चकमक तोडत असते. चकमक आहे. आणि वीज याच्यावर बोलतो मी, वळवाचा गाराचा पाऊस धोधो पडायला ढगात वीज असावी लागते आणि वळवाच्या वादळी पावसासारखा असं लढायला
कोकर
घिस्सा आणि पोकळ घिस्सा डावावरती पैलवान रोहन रंडे.
शशिकांत बोंगाडे आला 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 आला. या भागाचा एक अस्सल हिरा ठाण्यावा तालीम.